विधिमंडळ पार पडण्याच्या आधीच मात्र गोंधळ सुरू झाला आहे. एकीकडे संदीप क्षीरसागर तर दुसरीकडे मात्र जितेंद्र आव्हाड हे काय शांत बसायचं नाव घेत नाहीत. स्वतःच्याच हातामध्ये बेड्या घातल्या आणि मात्र त्यांनी विधिमंडळ सुरू होण्याच्या आधीच सरकारला घाम फोडला आहे. तुम्ही नेमकं करताय काय? आम्ही मागच्या वेळेस बी विधिमंडळात एवढा मोठा प्रश्न उपस्थित केला तरी देखील वाल्मिक कराडला ही स्टेटमेंट व्ही आय पी मिळते, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाहीत म्हणून आता त्यांनी थेट स्वतःच्याच हातात बेडे घालून सरकारची कोंडी केली आहे. आता हे विधिमंडळ सुरू होण्याच्या आधीच शरद पवार गटाचे दोन आमदार हे भिडायचं नाव काय बंद करत नाहीत. नेमकं संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड हे म्हणत काय आहेत, एकदा तुम्हीच ऐका.
हे बघा, पहिल्यांदा मागच्या नागपूर अधिवेशनमध्ये ही ही सर्व गोष्टी माझ्या सहित सर्व आमदारांनी तिथं मांडली. मांडल्यानंतर असं सुद्धा बोलण्यात आलं की कुठंतरी राजकारण करण्यात आलं आहे. आम्ही तेव्हाही सांगितले की जर आम्ही कुणी राजकारण करत असलो तर आमच्यावरती गुन्हे दाखल करा. पण आम्ही जी वस्तुस्थिती ज्या जिल्ह्यामध्ये झाली होती किंवा लोकांनी आम्हाला सांगितली होती, संतोषांना देशमुख कुटुंबाने आम्हाला जे काही सांगितलं होतं ती पूर्णपणे मांडली आणि ती चार्जशीटमध्ये तपासामध्ये तशीच आलेली आहे. म्हणजे घटनाक्रम जर तुम्ही बघितला तर तो घटनाक्रम प्रमाणे की वाल्मिक कराडनी कधी फोन केला घुलेला, कधी भेटायला लावलं चाटेला, आणि त्यांची आठ तारखेला शेवटची बैठक होऊन आणि नंतर मग त्यांनी ही पूर्णपणे ही काय गुन्हा झालाय म्हणजे संतोष अण्णा देशमुख सोबतचा हा समोर आलेला आहे. आणि आम्ही सांगत होतो की ह्यांचा मास्टर माइंड हे वाल्मिक कराडे आणि सरकारने पण त्यांची दखल घेतलेली आहे. प्रशासनाने जी काही सीआयडीची चौकशी लावली त्या चौकशीमध्ये मास्टर माइंड पुढे आलेले आहेत आणि त्यांच्यावरती मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला.
असं असलं तरी खुनाचा गुन्हा त्यांच्यावर अजून नोंद झालेली नाही अशी माहिती मिळते आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, मी वकिलांसोबत बोललेलो आहे. मकोकामध्ये येणं म्हणजे त्याच्यावरती गुन्हा दाखल, मुख्य आरोपी म्हणजेच त्यांच्यावरती तीनशे दोन हा गुन्हा दाखल झालेला आहे.
बरं, पण आता जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये तुम्हाला अपेक्षा आहे का की सरकार योग्य पद्धतीने ऍक्शन घेईल? कारण ऑलरेडी याला जवळपास तीन महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. ते तुम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होता, ते उजागर व्हायला तीन महिने लागले.
हे बघा, सभागृहामध्ये हा विषय झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेब अजितदादांनी आश्वासन दिलं होतं की जे कुणी आरोपी असतील त्याच्यामध्ये त्यांना शिक्षा होईल. आणि प्रामाणिकपणे असंही बोललं पाहिजे, मी विरोधी बाकावरचा आमदार आहे आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे प्रशासनाने त्याची दखल घेतली. त्यावेळेसचे एस पी तिथं बदलले, तिथं ऍक्शन झाली. त्रे त्र्याऐंशी दिवसामध्ये ही चार्जशीट दाखल झाली आणि ज्या पद्धतीने तपासाचा जो वेग आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालू आहे. निश्चितपणे या तपासामध्ये जे वकिलांशी चर्चा करतो किंवा या प्रशासनामधले चौकशी अधिकारी त्यांची जी आम्ही बघतोय तर लवकरात लवकर ह्या गुन्हेगारांना वाल्मिकांना कराडला ही फाशी होणारच.
परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामाच्या संदर्भात अजून काहीच झालेलं नाहीये.
तुमची काय प्रतिक्रिया आहे यावर? कारण अ, दोन तीन महिने झाले सातत्यानं हा मुद्दा तुम्ही लोक लावून धरताय, पण त्याबद्दल अजूनही सरकार म्हणून कुठलीही ठोस भूमिका जाहीर करत नाही.
हे पण आपण जर मीडिया म्हणून जर बघत असाल तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा ही अशी गोष्ट होती की सभागृहामध्ये सर्वच पक्षाचे आमदार ह्याच्यावरती बोलतात आणि बोलल्यानंतर सरकार ह्याची दखल घेते.
शरद पवार गटाच्या या दोन आमदारांनी मात्र धनंजय मुंडे यांना सोळके पोळी केले आणि सरकारचे मात्र कोंडे करून टाकले.
आणि
अजित पवार गटाचे जे मेन मंत्री आहेत धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागतात, तर वाल्मिक कराड लवकर फाशी द्या असं म्हणून संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड हे काय नाव थांबायचं घेत नाहीत. तर मंडळी, आता खरोखरच हे विधिमंडळ कसं पार पडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड पुन्हा तोच विषय असणार का? मंडळी, कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.